सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 36 सुटला. नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं वडूजकरांचं भव्य दिव्य दुसरा बैल मैदान आणि दुसऱ्याचा गट क्रमांक 36 पळतोय. लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? शेवटच्या क्षणाला बाजीनं बाजी मारली. अय तासात रे, अय तासात रे. या कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
वळवा 37 वळवा.
घ्या 37 लावून घ्या. सोमाईला कालिका माता प्रसन्न जीडी ट्रेडिंग कंपनी खटाव दारपुडी. 2ला डोंगराई देवी प्रसन्न कडेगाव. 3ला महेश माने विटा करवडी.
गोवा, गोवा.
4ला हिम्मत पाटोळे वडूज पळसी.
माग माग ती श्वान मध्ये चालला, त्याला बाजूला घ्या. हा.
5ला ब्लॅक रोज रेसिंग क्लब. 6ला देवा सैतान ग्रुप कात्रज राजवाग खेड. 7ला अजित पाटोळे दर्जाई आणि 8ला सिद्धनाथ प्रसन्न राहुल सुखदेव जाधव आदत किंग सर्जा.